नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही का ही जी खारीक पावडर आहे ती मी घरी बनवलेली आहे आणि अजिबात उन्हात न वाळवता, फ्रीजमध्ये न ठेवता ही खारीक पावडर कशी बनवायची आहे ते पण मिक्सरमध्ये खूप छान अशी होते आणि सहज तीन ते चार महिने किंवा दोन तीन महिने ही सहज टिकते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपी ही कशी बनवलेली आहे ते तुम्हाला समजेल आणि थोड्याफार अशामध्ये आधे टिप्स काहीतरी सांगितल्या जातात त्या पण तुमच्या लक्षात याव्यात म्हणून स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी इथे एक किलो ही काळी खारीक मी घेतलेली आहे. आता फरशीवर आपल्याला एक कापड असं जाडसर टाकायचं आहे आणि फरशीवरच आता ही जी खारीक आहे ना ती फोडून घ्यायची आहे. आता हा जो मागचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे असा आणि वरवंटा घ्यायचा आहे किंवा एखादा बत्ता जरी घेतला तरी पण चालू शकतं आणि त्याने आपल्याला ही अशी फोडून घ्यायची आहे. हे पहा, या प्रकारे एक एक बी अशी बाजूला करून घ्यायची आहे, कारण एक जरी बी या खारकेच्या पावडरमध्ये गेली तर खूप अशी कचकच लाडूमध्ये लागू शकते. तर आता याप्रमाणे मी पाच पाच सहा सहा अशा या खारका फोडून घेणार आहे आणि त्यामधल्या बिया या बाजूला करणार आहे आणि या प्रकारे अशा या खारका तोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे पावडर ही त्याची व्यवस्थित अशी होते. इथे आता सर्व खारीक ही या प्रकारे मी फोडून घेतलेली आहे. त्यानंतर एक घाटोरं हे या प्रकारे असं चिरून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला कढईमध्ये अगदी थोडंसं तूप घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये हे जे खोबरं आहे ना ते थोडंसं कडक करून घ्यायचं आहे. इथे आता याप्रमाणे मी हे भाजून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये परत तूप घालायचं आहे आणि थोडी थोडी करून आपल्याला ही जी खारीक आहे ती अशी कडक करून घ्यायची आहे तुपामध्ये. याप्रमाणे सर्व खारीक ही तुपामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आता इथे जे खोबरं आहे ते पण थंड झालेलं आहे आणि खारीक पण आता थंड झालेली आहे. आता मिक्सरचं छोटं भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडं थोडं हे घालायचं आहे.
याप्रमाणे. आणि यामध्ये असं हे पण यामध्ये थोडंसं असं खोबरं घालून घ्यायचं आहे. एकदम एकत्र न करता असं थोडं थोडं प्रत्येक बॅचला आपल्याला हे खोबरं असं घालून घ्यायचं आहे. आणि प्लस मोडवर सुरुवातीला प्लस मोडवर फिरवायचं आहे. आणि मग इथे आता याप्रमाणे सर्व खारीक ही बारीक करून घ्यायची आहे. सुरुवातीला खूप आवाज येतो. हे पहा, याप्रमाणे आता ही मी खारीक सर्व बारीक करून घेणार आहे. आता एक किलो ही जी खारीक घेतलेली होती मी त्यामध्ये पाव किलो तरी मी खोबरं घातलेलं होतं. खरं तर एक किलोला अर्धा किलो हे खोबरं घालायचं, म्हणजे व्यवस्थित अशी लाडू करताना चव लागते. मी फक्त हे थोडंसं बारीक होण्यासाठी पाव किलोच यामध्ये खोबरं घातलेलं होतं. नंतर ज्यावेळेस मी लाडू करणार आहे त्यावेळेस पाव किलो अजून यामध्ये टाकणार आहे. आणि मग लाडू जसे पाहिजे तसे आपण बनवू शकता. आणि ही जी खारीक पावडर आहे ना, ही आपण काय भाजून घेतलेली असते, त्यामुळे दोन ते तीन महिने सहज ही टिकली जाऊ शकते. तुम्ही कधीही खारकेची खीरही करू शकता किंवा कुठल्याही वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही लाडू बनवू शकता. इथे सर्व खारीक आता बारीक अशी वाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. हे पहा, एकदम छान अशी होते. फक्त याला खारीक बारीक करताना फक्त चालू बंद चालू बंद सुरुवातीला करा आणि मग नंतर जशी पाहिजे तुम्हाला तशी तुम्ही ही बारीक किंवा मोठी दळू शकता मिक्सरमध्ये. एकदम छान अशी होते. हे पहा, एकदम छान अशी झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.